हाय फ्रेंड्स, आज आपण गव्हाची कुरवडी करायची एक खास ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे कशी बनवायची. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कशी बनली आहे ते बघायला मिळेल. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी बघा, आपण अडीच किलो गहू घेतले आहेत, ते छान स्वच्छ करून घेतले आहेत. त्यामधले खडा वगैरे आहे ते काढून घेतले आहेत आणि छान आपण दोन तीन पाण्याने ते स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याची जी धूळ आहे ती निघून जाईल. खूप सुंदर आणि खूप छान अशा टिप्ससह तुमच्यासाठी कुरडईची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट पटापट, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं, बेल आयकनचं बटन दाबायचं आहे म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि लाईक आणि शेअर करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण धुवून घेतले आहेत आणि आपण तीन दिवस पूर्ण झाकून ठेवणार आहोत, पण रोज सकाळी त्याचं पाणी बदलणार आहोत. तीन दिवसानंतर बघू शकता गहू किती छान भिजला आहे. चौथ्या दिवशी मी गव्हाची कुरवडीचं चीक काढणार आहे. आता जरा थंडी आहे म्हणून, नाहीतर पूर्ण उन्हाळा लागला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी त्याचं चीक काढू शकता. एवढे छान भिजतात. पूर्ण धुवून घेतले आहेत आणि कोरडे करून घेतले आहेत, कारण माझ्याकडे असं ग्राइंडर आहे त्यामध्ये मी चीक काढणार आहे. तुमच्याकडे जर ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, पण हा ग्राइंडरचा फायदा असा आहे की त्यामधून चीक फक्त गहू असं प्रेस करून बाहेर येतो आणि चीक छान असा त्यातून सुट्टा होतो. मला ही कल्पना माझ्या नंदुबाईंनी सांगितली आणि त्यांचीच ही कल्पना आहे. मी आज पंधरा सोळा वर्ष झाले अशा प्रकारे गव्हाची कुरवडी तयार करते आणि विकते मैत्रिणींनो. खूप छान प्रतिसाद आहे, खूप छान कुरवडी पण खूप सुंदर होते आणि पांढरी आणि फुलते पण छान आणि चव पण छान लागते. त्या ताईंचे खूप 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 आभार, कारण त्यांनीच मला शिकवलं कसं बनवायचं आणि हे मशीन पण मी त्यांच्यामुळेच घेतलं आहे. खूप मला त्यांनी आत्तापर्यंत खूप सपोर्ट केला आहे. जेव्हा माझं खच्चीकरण होतं तेव्हा पण त्यांनी खूप सपोर्ट केला आहे. अशा प्रकारे बघा, पूर्ण मी गहू त्या ग ग्राइंडरमधून बाहेर काढला आहे. बघू शकता अशा प्रकारे काढून घेतला. हे बघा, तुम्ही मिक्सर ग्राइंडरमधून काढला तर तो गहू आहे तो पूर्णच तुटला जातो, पण ह्यामधून गहू फक्त प्रेस होतो, त्यामुळं त्याच्यातला जो तांब असते ती लागत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ग्राइंडरमधून काढला तर बघा फक्त गहू प्रेस झाला आहे.
बघा दिसतंय की नाही. मग अशा प्रकारे आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. पहिल्यांदा बघा मी धुवून घेतले. मी जी मोठी चाळणी असते स्टीलची त्याने गाळते, फडकं कापड किंवा सुजीची चाळणी वापरत नाही, ह्यानेच मी सर्वप्रथम गाळते. हे बघा अशा प्रकारे आपण तीन ते चार पाण्याने जोपर्यंत त्यातला चीक निघत नाही तोपर्यंत आपण छान असं धुवून घेणार आहोत गहू, त्याचा कोंडा स्वच्छ धुवून घेणार आहोत. बघा चार पाण्यानंतर असं आपण काढला आहे. त्यानंतर मी दोन वेळा त्यातलं पाणी बदललं आणि सकाळी मी कुरवडे बनण्यासाठी का बनवण्यासाठी घेतलं. त्यानंतर जे वरचं पाणी होतं ते काढलं आणि जो तळाला चीक बसला आहे तो सुट्टा करून घेणार आहे. मैत्रिणींनो खरंच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला खूप छान सुंदर कुरडईची रेसिपी आणली आहे, पूर्ण बघा. हे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण सुट्टा करून घेतला आहे. जो तळाला घट्ट लागला होता, अगदी खूप घट्ट भाकरीसारखा चीक निघतो. हे बघा पूर्ण सुट्टा झाला आहे. त्यामुळे मैत्रिणींनो अशा प्रकारे करून बघा आणि कुरवडी कशी झाली ते मला सांगायला विसरायचं नाही. त्यानंतर मी सोजीची चाळणी घेतली आहे, त्यामध्ये छान असा गाळून घेतला. हे बघा अशा प्रकारे गाळून घेतला. एक पातेलभर चीक झाला आहे, तेवढंच मी पाणी गॅसवर ठेवणार आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त दोन तांबे ठेवणार आहे. आणि पाण्याला जेव्हा उकळी येईल ते ज्या एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे, तुम्हाला जशी खारट हवी असेल तसं, पण माझं मीडियमच असतं, मला खारट पण आवडत नाही आणि कमी पण नाही. त्यानंतर मी असं बेलण्याच्या साहाय्याने हटणार आहे. मी एकटीच बनवते, सवय झाली मला. हे बघा एका हाताने हलवते आणि एका हाताने मी चीक ओतते, धार वगैरे काही सोडत नाही. अशा प्रकारे मी सोडते पूर्ण चीक आणि पटपट पटपट हलवून घेते. सवय आहे मला एकटीने करायची, कारण घरात मदतीला कोणी कोणी नाही आहे. मिस्टरांना घेतलं होतं एकदा मदतीला, पण खूप गाठी झाल्या, पण ते मग मी माझं मीच बनवते. हे बघा अशा प्रकारे नंतर घट्ट झालं की मी असं बेसिनमध्ये छान असं ते हलवून घेते. गाठी तर कसली एकही गाठ तयार होत नाही मैत्रिणींनो. अशा प्रकारे हलवून घेतल्यानंतर कुणाची मदत नाही, मला सवय आहे करायची, पण तुमच्या घरात कोण मदतीला असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण कसं होतं, आपण कुणाला बोलवायचं आणि त्यावेळेस आपल्याला जाणं नाही झालं तर मग ते ऐकून घेण्यापेक्षा नाही, मला सवय आहे एकटीलाच करायची. अशा प्रकारे मी पूर्ण गाठी मोडून घेते, एकही गाठ त्यामध्ये तयार होत नाही. बघा किती सुंदर पांढरा शुभ्र असा चीक तयार झाला आहे, कारण आपण त्यातलं पाणी दोन तीन वेळा बदललं आहे चिकाचं, तर मग पूर्ण जी तांब असते ती बाहेर पडते.
हे बघा किती सुंदर अगदी पांढरा शुभ्र आणि एकही गाठ दिसत नाही. अशा प्रकारे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. कसं होतं, आपण खाली हलवायला घेतलं की दम पण लागतो आणि हात पण गळून येतात. हे असं हलवलं की नाही की अजिबात नाही दम पण लागत आणि व्यवस्थित हलवलं पण जातं. <coughs> छान असं हलवून झालं आहे. आपण आता गॅसवर ठेवणार आहोत. मंद मंद गॅसवर मी दहा मिनटं झाकून ठेवून शिजवून घेणार आहे मैत्रिणींनो. हे बघा, थोडासा मी जास्त घट्ट नाही बनवत कारण मी एकटीच कुरवडी घालते. थोडासा सैल ठेवते म्हणजे शेवटपर्यंत कुरवडी घालायला सोपं जातं. पण माझी तार तुम्ही तळताना बघितली, एकदम सुट्टी <coughs> तार तयार होते. हे बघा किती पांढरा झाला आहे. आपण खालीवर करून घेणार आहोत, खालचा वर आणि वरचा खाली, म्हणजे छान असा आपला चीक शिजून निघेल. चीक जर कच्चा राहिला तर कुरवडी तुटते आणि जर जास्त शिजला तर कुरवडी फुलत नाही. ह्या खास टिप्स आणि ट्रिक्स आहेत मैत्रिणींनो. चीक शिजला हे कसं बघायचं, आपण ओला पाण्याचा हात घ्यायचा आणि ते चिकावर असा प्रेस करायचा. हाताला जर चीक लागला तर आपला चीक शिजला नाही, जर हाताला नाही लागला तर पूर्ण चीक शिजतो. आणि दुसरी टी टिप्स आहे, तुम्ही छोटंसं गोळा घ्यायचा आणि हाताने तो असा फिरवायचा, तो असा पूर्ण सुट्टा झाला तर समजायचं चीक पूर्ण झाला. <coughs> मी टेरेसवर घालायला घालण्यासाठी आली आहे वरती उन्हामध्ये, कारण कुरवडी उन्हामध्ये वाळवली तरच ती पांढरी होते. तुम्ही जर घरात बनवली तर ती तिचा कलर तसा होत नाही. हे बघा किती सुंदर मी असा कलर लावला आहे त्याला, खूप सुंदर दिसायला दिसतात बघा कुरवडी. लग्नामध्ये रुखवतामध्ये मांडायला तर खूप छान दिसते. हे बघा मी तीन रंगांचा वापर केला आहे, केशरी, लाल, पिवळा, सॉरी <coughs> केशरी, पिवळा आणि हिरवा. हे बघा पांढऱ्या किती शुभ्र पांढऱ्या झाल्या आहेत. <coughs> थोडासा केशरी कलरचा वापर करून बनवली होती कुरवडी. हे बघा किती सुंदर झाले आहेत मैत्रिणींनो, करून बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तुमचं काही सजेशन असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता, ते सजेशनचं पण स्वागत आहे. हे बघा मी तीन कलरच्या पण केल्या आहेत, चार कलर सॉरी, पांढरा, पिवळा, केशरी आणि हिरवा. <coughs> रुखवतामध्ये मांडायला खूप छान वाटतात अशा कुरवड्या आणि तळल्यानंतर पण खूप छान वेगळं असं दिसायला. आपण जो कलर वापला वापरला आहे तो खायचा कलर आहे, त्याचा वापर केला आहे, त्यामुळे ते खायसाठी चांगलंच आहे. घरचं बनवलेलं कधीही स्वच्छ आणि चांगलं. तुम्हाला आता तळून दाखवते बघा कुरवडी. एवढूशा कुरवडीची कशी <coughs> कढई भरून कुरवडी होती बघा, किती फुलली आहे. मी छोट्या छोट्या बनवते कारण आपण थोड्या तेलामध्ये त्या छान अशा तळून घेऊ शकतो. जास्त तेल वापरलं नाही तरी चालतं. बघा किती सुंदर फुलली आहे, पूर्ण अगदी फुलली, तारण तार त्याची मोकळी झाली आहे. <coughs> अशा प्रकारे दुसरी पण कुरवडी दाखवते तुम्हाला तळून. हे बघा पूर्ण फुलली आहे कुरवडी. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि कमेंट करायला विसरायचं नाही आणि रेसिपी शेअर करायची तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये. बघा किती सुंदर झाली आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा किती सुंदर कुरकुरीत आणि पांढरी शुभ्र अशी कुरवडी तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात हाताला तेल पण लागलं नाही, अजिबात तेलकटपणा कसलाच नाही. बघा किती सुंदर झाली आहे गव्हाची कुरवडी ही रेसिपी. स्वस्त खा मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.